नमस्कार, Pushpa's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत 10. एवढ्या सकाळ सकाळी एवढं आवरून कुठं चाललो ते तुम्हाला पुढे समजेलच. आज आमच्या फौजी कॅन्टमध्ये फौजी फॅमिलींसाठी आणि मुलांसाठी एक छोटासा प्रोग्राम अरेंज केलेला आहे, तो म्हणजे Christmas Celebration. आणि आता मी तिथंच चाललेलो आहे आणि तिथे मी एक स्टॉलसुद्धा लावलेला आहे फ्रेंड्स, तो म्हणजे cupcake, pastry वगैरेचा. त्याचासुद्धा व्ह्यू तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. चला तर मग आपण आता तिकडे जाऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता, जिथं हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे तिथला हा व्ह्यू आहे. किती छान अशी अरेंजमेंट केलेली आहे. इकडे बघू शकता, लहान मुलं, जी लहान लहान मुलं आहेत ते सॅन्टासोबत फोटोशूट करत आहेत आणि इकडे सगळ्या लेडीज आहेत. लेडीजांसाठी सुद्धा एक प्रोग्राम होता आणि इकडे माझा स्टॉलसुद्धा आहे. बघू शकता, या स्टॉलमध्ये मी किती प्रकारच्या वेगवेगळ्या अशा cupcake, pastry, jar cup, chocolates वगैरे बनवून नेले होते आणि चॉकलेट बॉल्ससुद्धा होते. इथे बघू शकता, छान अशी अरेंजमेंट केलेली होती. नंतर इथे सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या व्हिजिट करण्यासाठी आल्या होत्या आणि फक्त एक अर्धा तासामध्ये जेवढ्या cupcake, pastries वगैरे आहेत सगळ्या माझ्या सेल झाल्या होत्या. सगळ्या मुलांना cupcake, pastries वगैरे खूप आवडल्या होत्या, पटकन सेल झाल्या. इकडे बघू शकता, आमच्या युनिटच्या मुलांनीच किती छान अशी पेंटिंगसुद्धा बनवली होती सॅन्टाची. इकडे बघू शकता, मुलांसाठी गिफ्ट्स वगैरे ठेवले होते आणि इथे लेडीजांसाठी एक कॉम्पिटिशन होतं हेल्दी ड्रायफ्रूट्स लाडूंचं. आणि इथे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आतमध्ये सुद्धा एक कार्यक्रम अरेंज केला होता, तो बघूयात. याने सॉन्ग खूप छान गायलं आहे आणि याने 3 आवाजामध्ये एक सॅन्टाची स्टोरीसुद्धा सांगितली आहे.
When I give this to my friends, they will see that the gifts were wrapped in real gold, and they will know the value of my present. On Christmas Eve, the man got very upset because his daughter looked at his own special golden wrapping paper. Oh, Santa, you know that I always wrap this special glorious golden paper to my special friends and my family members.
But Father, I doesn't have any more wrapping
Oh, tiny bit, how will I wrap my
खूप छान अशी स्टोरी सॅन्टाची सांगितली आहे. आणि इथे बघू शकता, लहान मुलांनी सुद्धा पार्टिसिपेंट केलं होतं. कोणी सॉन्ग गायलं होतं, कोणी स्टोरी सांगितली होती. नंतर गिफ्ट्स वगैरे देऊन सगळ्यांनी इथे फोटोशूटसुद्धा केलेला आहे. बघू शकता, सॅन्टाने चॉकलेट्स, गिफ्ट्स वगैरे मुलांना दिलेले आहेत. यानंतर सगळ्यांनी चहा, नाश्ता वगैरे इथे केलेला आहे. बघू शकता, सगळ्यांचा नाश्ता, चहा वगैरे झाल्यानंतर एक फोटोशूट केलेला आहे. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.